नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा बार्शी. दिनांक सत्तावीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, दिनांक सत्तावीस व अठ्ठावीसचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड राज्यामध्ये आले असून दुपारनंतर ते पूर्व विदर्भात येईल. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात वारे वाहतील. तसेच आज व उद्या राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. याबाबत मी आपणाला राज्यातून प्रथम साधारण नऊ दिवसापूर्वी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे सांगितले होते व सतर्क केले होते व सांगितले होते की दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील असे सांगितले होते. व वातावरणातील बदलामुळे एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो असे पण सांगितले होते. त्याप्रमाणे झालेला बदल माझ्या दिनांक तेवीस सप्टेंबरच्या अंदाजात दिला होता व सांगितले होते की वातावरणात बदल झाला असून दिनांक सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या तारखेदरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते व बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी होईल असे पण सांगितले होते. त्याप्रमाणे कालपासून राज्यात बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडत आहे असे येणाऱ्या मेसेजवरून कळत आहे. त्याप्रमाणे आज व उद्या राज्यात भाग बदलत पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, डहाणू, पालघर, नाशिक, मुंबई शहर व उपनगरात, पुणे, संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, कोकणात या दिलेल्या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सदर काळात विजांच्या कडकडाटासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. या काळात नदी, नाले, ओढे यांना पूर येईल. त्यामुळे आपण सतर्क असावे, तसेच आपल्या जनावरांची पण काळजी घ्यावी. तसेच बार्शी तालुक्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तालुक्याच्या काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच एकोणतीस सप्टेंबर रोजी नाशिक व पश्चिम किनारपट्टी भागातील जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे व कोकण विभाग सोडून राज्यातील इतर विभागातील पाऊसमान दोन ते तीन दिवस कमी होईल. तसेच दिनांक अकरा ऑक्टोंबरपासून आपल्या राज्याच्या नंदुरबार जिल्ह्यापासून पश्चिम दक्षिण मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.